पूर्वी काय होतं, महिलांच्या जागेवर पुरुष काम करायचे.
हां, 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 हां.
तेव्हा महिलांना काम करण्याच्या अलाउड नव्हतं, कुठल्याच थरातल्या नाही.
हां, हां, हां. त्या
म्हणजे खालच्या थरातल्याही महिलांना नव्हता आणि उंच थरातल्या महिलांनाही नव्हता.
हो.
तेव्हा पुरुष काम करायचे आणि मग ते पुरुष असल्यामुळे ते असं जे काय म्हणतात त्याला, मोकळ्यापणाने काम करायचे.
मोकळेपणा. हां, हां.
त्यामुळं मग लोकांनी त्याच्यावर बंदी आणली, तमाशांना बाया पाठवायच्या नाही.
हां.
अच्छा.
हे झालं पेशवे येऊन गेल्यानंतर,
हां, हां, हां.
म्हणजे इंग्रजांच्या काळात. इंग्रजाच्या काळात जी तमाशा म्हणजे तमाशावर महिलांची बंदी आली ती अजूनपर्यंत तशीच आहे.
लोक बदलली पण ती बंदी नाही बदलली.
नाही बरोबर.
आता अर्धा पुणे जिल्हा तमाशा पाहतो,
शंभर टक्के, पंच्याहत्तर टक्के.
म्हणजे महिला, अर्धा महिला तमाशा पाहतात पुणे जिल्ह्यातल्या. नगर जिल्ह्यातल्या सर्रास महिला तमाशा पाहतात, नाशिक खानदेश सर्रा महिला तमाशा पाहतात,
आजी या.
विदर्भातही सर्रास महिला तमाशा पाहतात. पण महिला आल्यानंतरचा जो कार्यक्रमाचं जे प्रेक्षेपण असतं, जे प्रदर्शन असतं, ती संस्कृती जपून असते.
हां. बरोबर.
बरोबर.
त्या महिलांनी असं नाही केलं पाहिजे.
हम्म.
एखादा जर विनोद झाला तर त्या महिलांनी असं किंवा असं नाही केलं पाहिजे, असे विनोद नाही, असा कार्यक्रम करावा लागतो. आणि ते कार्यक्रम स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याच कंपनीच्या वाटेला येतात.
क्या बात है!
हं.
मस्त.
हो.
<chuckles>
म्हणजे तुम्ही तेवढं सामाजिक भान ठेवूनच करताय.
हो,
आपल्या समोर बहिणी बसल्यात, आई बसल्यात, या ह्याच्यातनच तुम्ही ते करताय, आहे की नाही?
पूर्ण फॅमिली, भाऊंची फॅमिलीच पहिली भाऊ बरोबर
हां.
कलाकार आहे.
कलाकार आहे सगळी फॅमिलीच,
हं.
आता आम्ही लहान असल्यापासूनच तुमचं आ, नाव ऐकून आहोत आम्ही.
बहीण.
ताई, पण महाराष्ट्रात जर त्यांचं नाव नाही, एक नाव घेतलं की लोक म्हणाय नाही कलाकार आहे.
हां. आम्हाला बाकी कोणी आठवत नाही, पण तुमचं नाव आम्ही लहानपणापासून ऐकतोय.
त्यामुळे त्यामुळे त्यांचं नाव अलौकिक आहे. हां.
भाऊ, पद्मविभूषण तुम्हाला मिळालं, मग त्यानंतरचा म्हणजे मी तो व्हिडिओ पाहिला की परत तुम्ही नतमस्तक झाला धरणीला, नंतर नतमस्तक, बरोबर आहे. पद्मभूषण घेताना सुद्धा भाऊनी पहिलं स्टेजच्या आहे घेतलं, माय माऊलींचं दर्शन, म्हणजे तो व्हिडिओ मी पाहिला होता माझ्या. पण तेवढी फिलिंग भाऊ खूप वेगळी असतील ना.
विठाबाई नंतर तुम्ही ठरलं की भारतीय लेवलला
नाही, विठाबाईंना हे नाही, पदवी नाही, त्यांना राष्ट्रपती पदक.
राष्ट्रपती, मला वाटतं राष्ट्रपती पुरस्कार. हा, राष्ट्रपती आहे.
तुम्ही पद्म
विठाबाईला, विठाबाईच्या वडिलांना आणि विठाबाईच्या मुलीला असं त्यांच्याकडे तिघांना राष्ट्रपती पदक मिळालं.
आपण पद्मविभूषण
परंतु पंच सत्याहत्तर वर्षानंतर लोक संस्कृतीला, लोककलेला हा पहिला सन्मान मिळाला, ही
भरपूर
क्या बात है!
पदवी मिळाली.
मस्त, मस्त.
भाऊ, तुमचं तेवढं मोठं योगदान आहे. आता आम्ही पाहतो ना की कलाकारांमध्ये तुम्ही म्हणजे प्रत्येकाची न्याय देण्यासाठी तुम्ही म्हणजे आता कोरोनात सुद्धा तुम्ही काम केलं की एवढं मोठ्या बाळे कोरोनामध्ये एकाच वेळी भाऊंच्या तीन निधन झाले जवळचे,
अरे बापरे!
हम्म.
आई, मोठी बहीण आणि तिचा मुलगा एकुलता एक
आई.
बबलू, मग तिघं पण
बघ. अकरा दिवसात
राईट हँड होते तिघं पण.
बापरे!
एवढं मोठं दुःख झेलले भाऊ अकरा दिवसात.
अकरा दिवसात.
वीस तारखेला बीबीताई वारली, पंचवीस तारखेला आई वारली आणि एक तारखेला बबलू वारला.
आई शप्पथ!
विचार करा, तेवढ्यातून
म्हणजे बापरे!
भयानक.
परत भाऊ सावरले. किती आपल्याला नुसते भाऊ दिसतात, पण त्यांच्या मागचं जे
हम्म, दुःख.
आहे ना.
म्हणजे चेहऱ्यावर
पाणी.
त्यांना ठसकाच लागतो.
ते काय म्हणतात की पुढं मृत्यू आहे तरी पण पब्लिकला हसवलं. राजकुमार जे जे केलं तेच भाऊंना करायला लागले.
म्हणजे मनातलं दुःख मनातच ठेवून फक्त
खूप
दाखवायला
आणि
बायको
प्रेक्षकांसाठी.
कोरोना कोरोनाच्या काळात त्यांनी एवढं त्यांचा लवाजमा केवढा आहे, बापरे,
वारलेली होती तरी मी स्टेजवर काम केलं.
बाळे भाऊंच्या मिसेस वारल्या तरी भाऊ स्टेजवर उभे होते.
चार पाच ट्रक.
अरे बापरे!
हो, मला खुलवलं. आईने सांगितलं होतं मला, असं असं झालंय, पण आता या पब्लिकला ते काही सांगू नको.
आम्ही हे फक्त वाचले आणि ऐकले. आज खरंच तुमच्या तोंडून की अ, कधी नाटक किंवा अ, कलाकार कितीही दुःखात असतील किंवा घरी काही घडलं असतील तरी समोर प्रेक्षकांना ते जाणवून देत नाहीत ती गोष्ट.
पाणी आहे का? खोकला येतो.
कसला ठसका होत होता.
हम्म.
नाही, नाही, त्यांना तसं होतं.
ते हम्म, जास्त.
बोलले की ठसका लागतो.
त्यांना दुःख मागे सरून ते स्टेजवर उभं राहावंच लागतं.
हम्म.
त्याग येतो त्याग.
आणि माझं बायपास झालं, ओपन हार्ट. तिसऱ्या महिन्यात मी स्टेजवर उभा राहिलो, नाही तर लोक वर्षभर जागा
हो, हो. दुःख करून
नाही ना,
सोडत नाही.
दुःख हे करून बसतात.
नाही सोडत. नाही, काय होतं, देव लय ताकद देतो. मला तो अनुभव आहे की खूप म्हणजे आपण
आणि मी गुरुवारचंच ऑपरेशन करायला लावलं डॉक्टरांना.
म्हणजे बघा स्वामी
आणि डॉक्टरही खूप शाही भक्त, त्यांच्या
वाह!
स्वामींच किती
हॉस्पिटलचंही नाव शाहीबाबा हॉस्पिटल.
ते सगळं त्यांनी करून घेतलं म्हणायचं काय,
करून घेतलं, करून घेतलं.
मी स्वामींना म्हणलो होतो, स्वामी तुम्ही हजर राहा माझ्या ऑपरेशनला, तुम्ही या, शाहीबाबा आणि तुम्ही.
ते सगळे एकच आहेत आपली काय.
तर माझ्या उशाला जिथं ऑपरेशन होतं त्या थिएटरमध्ये उशाला स्वामींचा फोटो आणि पायथ्याला शाहीबाबांचा फोटो,
साई
हं.
दोघांचा समोरासमोर.
वाह!
आठ तास मी त्यांच्या सानिध्यात होतो. आठ तासाने मला शुद्ध आली.
ऑपरेशन कुठं झालं होतं?
बायपास झालं मला नाशिकला.
नाही नाही, कुठं म्हणजे नेमकं? नाशिक. गेला, ऑपरेशन झालं बायपास.
हा तेच मग ते डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी
हां हां.
शाही भक्त आहेत, एवढे लांब लांब केस आहे.
अरे बापरे! हो.
हा, तिकडे चांगलं आहे. मोबाईल न्यायचं की
काही संस्था नाही.
विनामूल्य, एक पैसा घ्यायचा नाही.
विनामूल्य विनामूल्य झाली मागे केला.
आणि विनामूल्य.
लाखाशिवाय गोष्ट नाही.
आता या पदवीचा आता असा आहे, विमानाचे दोन तिकीटं फ्री, रेल्वेचे दोन तिकीटं फ्री, लक्झरी बसेसचे दोन तिकीटं फ्री.
प्लॅस्टिक सर्जरी मला इन्शुरन्स नाही.
पुन्हा ज्या गावात आपण जाऊ तिथं जे रेस्ट रेस्ट हाऊस असतं तिथं एक रूम फ्री, जेवण व्यवस्था फ्री.
हां, व्यवस्था फ्री आहे. चहा, नाश्ता हे सगळं.
आणि बाहेरच्या गावाला जर म्हणजे बाहेर देशात जर आपण गेलो तर त्या देशाची जबाबदारी आपल्याला सांभाळणे.
भाऊ पद्मविभूषण.